पंचांच्या जवळ जे आपला हे आहे ना, त्याच्या पलीकडे जे बाळा तिथे बघ ना, तुझ्यासारखा चांगला स्वयंसेवक तिथे उभा ठेवला आहे आणि तू काही तिथे कामच करत नाही. जे मान्यवर असतील त्यांना वरती पाठव, खाली बसा, नाही तर बाहेर जा, नाही तर स्टेजवर या.
अक्षय कवळे, सगळी बडका बोलतोय अक्षय कवळे.
सहकार्य करायचं आहे, प्रेक्षकांना विनंती आहे, आपण सहकार्य करायचं आहे. खाली बसा ना, ज्यांना बसण्याचा प्रॉब्लेम असेल त्यांनी स्टेजवर येऊन बसा ना. त्यांना जरा बसव ना सुशील, पलीकडे त्यांना बसव ना. कटोर भाऊ वरती या.
ग्राउंड नंबर एक वर भल्या भल्यांचा काढतोय धुर, आठवर धावतोय जवा मथुर, असा वेग ज्याच्या पायात one double zero one Mathur निर्देश जाते मैदानात पाहायला मिळेल. एक जबरदस्त खेळाडू आणि तेवढ्या ताकदीचा. जे समोर बसलेले आहेत ना, जरा बाजूला झालं तर बरं होईल हो. जर निर्देश डाकेसारखा खेळाडू अंगावर आला ना, अलिबाग किंवा यमजम जावं लागेल. मित्रांनो विनंती आहे, हा रांगडा खेळाडू आहे. शरीरयष्टी पहा, navyuvak khidki संघाचा घरचा साज अर्थात निर्देश डाके.
ग्राउंड नंबर एक वर पहिला पुकार जय बजरंग रोहा रायवाडी. तर ग्राउंड नंबर दोन साठी पहिला पुकार श्री गणेश दिवलांग विरुद्ध जय हनुमान उचेडे. चारही संघांनी त्वरित तयारीत राहायचंय. ग्राउंड नंबर एक साठी जय बजरंग रोहा विरुद्ध पांडवादेवी रायवाडी. तर ग्राउंड नंबर दोन साठी श्री गणेश दिवलांग विरुद्ध जय हनुमान उचेडे.
हॅलो गणेश सर, मैदान क्रमांक दोन साठी नूतन महोत्सव बेजारी विरुद्ध स्वयंभू Bharsai. Third and last call, Nutan Mhasova Bezari विरुद्ध स्वयंभू भारसई.
स्वयंभू भासई या संघाला आपण मैदान क्रमांक दोनचा ताबा घेऊन आपला प्रतिस्पर्धी संघ मैदानात उपस्थित आहे.
प्रणीत पाटील रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलेला खेळाडू आणि रायगड पोलीस दलात कार्यरत असलेला हा शांत संयमी खेळाडू.
Hello Daki sir, thank you. Daki सरांसाठी सूरज गावणकर पाचशे रुपयाचं रोख पारितोषिक. तिकडे स्टेजवर जाऊन दे, तिकडे तरी दे दे. हा, डाकी सरांसाठी सूरज गावणकर पाचशे रुपये रोख पारितोषिक. धन्यवाद.
खरोखर रसिक मायबाप प्रेक्षक आमच्यासाठी सुद्धा खरोखर आज रायगड जिल्ह्यात पाहिलं तर प्रथमतः मी एवढी बक्षीस मी तुमच्या विभागात पाहतोय. खरोखर आयोजकांचे धन्यवाद देईन. खरोखर एक चांगली खेळी या मैदानात पाहतोय आणि आमचं सुद्धा कौतुक होते. धन्यवाद. चला ग्राउंड नंबर दोन वर रसिक मायबाप प्रेक्षक आतुरतेने वाट पाहतोय हो. सोन्यासारखी माणसं कधीपासून तुमची वाट पाहताय. चला लवकर या खेळाडूंना. निघालाय पुन्हा एकदा एक जबरदस्त खेळाडू निर्देश डाके, अनेक मैदानावरचा अजिंक्य तारा. रोखला तर टाळ्यांचा गजर होईल दर्यावरती नागाव बंदर आपल्यासाठी. खोलवर चढाई आणि निर्देश डाके याचा वारू रोखला गेला. हे प्रभू, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हो गया? क्षेत्ररक्षण झालं हो. अशा बलाढ्य खेळाडूला थांबवणं खाऊ आहे का? रसिक पण घाबरता, एखादी अंगावर आला तर काही. असे जर एका संघात सात असले तर कोण हात टाकेल हो संघात? हो हो, संजीवनी मिळाली पुन्हा एकदा निर्देश दाखवा.
हॅलो, मैदान क्रमांक दोन वरती सामना चालू करा. मैदान क्रमांक दोन वरती नूतन मसोबा पेझारी विरुद्ध स्वयंभू भासई.
दर्यावरती नागाव बंदर
दोन्ही संघांनी त्वरित यायचं आहे. ग्राउंड एक संघ या ठिकाणी उपस्थित आहे. प्रतिस्पर्धी संघाने या ठिकाणी उपस्थित आहे दोन नंबरवरती.
निघालाय पुन्हा एकदा रसिकांच्या चेहऱ्यावर स्माइली. होईल का हो क्षेत्ररक्षक की सर्वांना घेऊन जाईल? आली तर लाभ मैदानावर काही बघा यश काही दहशत आहे, काही दरार आहे. बघतोयस काय रागानं, चढाई केले वाघानं, मात्र माघानं. रसिक वर्ग हसतोय छान हो. तुम्ही हसताना बरं दिसताय, परंतु सामना काय ताकदीचा चालू आहे.
आताचे नवयुवक एक क्षेत्ररक्षण करतात आणि व्हॉट्सअप इंस्टाला स्टोरी टाकतायत, आले तुफान किती जिद्द ना सोडली. अरे अशा खेळाडूला थांबवून दाखवा, नंतर टाका आले तुफान किती. अरे तुफान काय वादळी वारा थांबवणं कठीण जाईल. निर्देश टाके अनेकांच्या हृदयातील तायेताया, विटेवरी उभा माझा विठ्ठल, दोन्ही हात कमरेवर एक गुण प्राप्त करतोय. भराडीची ही स्पर्धा सन्माननीय आदरणीय रणजितजी राणे साहेब आणि सन्माननीय अभिजितजी राणे यांनी आयोजलेली ही जिल्हास्तरीय kabaddi स्पर्धा. तर भल्या भल्यांच्या काळजाचा धडका बुडतो जेव्हा जंगलाचा राजा डरकाली पडतो, असते जनता त्याच्याच पाठीशी जो विजयाचा झेंडा हातात घेतो. जबरदस्त चढाई निर्देश टाके. आजोबा सुद्धा खुश झाले हो. लाल जवाब मजगाव. बघा सर्वजण किती लांबून लांबून या स्पर्धेला आलेले आहात. स्वागत आहे तुमचं. असंच प्रेम kabaddi वर राहू द्या, वाढलं तरी हरकत नाही साहेब. धन्यवाद. शेवटपर्यंत थांबा आणि व्यवस्थित सर्वांनी घरी जा. ही स्पर्धा खरोखर अनमोल आहे, अतिशय छान दर्जेदार आयोजन. विजयाचे मानकरी जरी आमचे खेळाडू असले, आभाराचे मानकरी आमचे राणे साहेब आहेत. सुंदर अशी स्पर्धा आयोजलेली आहे हात आपण. हा सुद्धा सामना जबरदस्त होईल. स्वयंभू भासे धीरज खरिवले पाहायला मिळेल. सनी भगत रायगड जिल्ह्याचा कुमार गटाचा प्रसिद्ध केलेला खेळाडू. हा वेग आहे. तुम्हाला हनुमान उडी पाहायची असेल तर सनी भगतच्या माध्यमातून पाहायला मिळेल ग्राउंड नंबर दोन वर. ओ हो म्हसोबा नूतन म्हसोबा पेझारी आपण क्षेत्ररक्षण केलेलं आहे, रोखला गेलाय वारी. त्याला प्रत्युत्तर चढाई करेल स्वयंभू भासई म्हटलं तर आशिष मोरे आपल्याला पाहायला मिळेल. मॅन फ्रॉम भासई निघाला, रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलेला सिक्स थ्री डबल झिरो असा बकासुराचा वेग ज्याच्या पायात आहे. निघेल चढायला धीरज करवले म्हटलं होईल पैसा वसूल होईल. नाद केला पण वाया नाही गेला.
प्रणीत पाटील जबरदस्त चढाईचा नजराना, पदलालित्य पहा या खेळाडूची मेहनत पहा मित्रांनो. सदरक्ष नाही कले डेंगर नाही रायगड पोलीस. महाराष्ट्र पोलीस म्हटला तर माणूस उभा आहे वर्दीतला म्हणून सण साजरा होतोय गर्दीतला, हे विसरू नका. अरे आग्र्याहून सुटका, आ हा हा मात्र जोरवत काही निघाला होता हो खेळाडू, बुचकुल्यात पडला असता खिडकी संघ. आग्र्याहून सुटका झालीच होती हो. छान प्रयत्न. याला चकवा म्हणतात, असा चकवा दिला होता प्रो kabaddi पर्व शब्बीर बापूने, आठवते का हो? पहिला पर्व प्रो kabaddi ज्यामध्ये केदारलालने प्रतिनिधित्व केलं होतं, पांडवादेवी रायवाडी. निर्देश टाके जेव्हा चढाईला येतो बरं वाटतं ना हो, कारण सामना छान होतो हो. ठाकला आणि यशस्वी दर्यावरती नागाव. अंकित खोत रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व, हा सुद्धा एक जबरदस्त कोहिनूर हिराच म्हणावा लागेल. देवानी सर्वांना हिरा म्हणून जन्माला घातलंय.
Hello Dake sir, thank you. जरा सामन्यामध्ये प्रेक्षकाकडून जरा विनंती आली ना मला, तर मैदान क्रमांक दोन वरती होणारा सामना जय बजरंग रोहा विरुद्ध पांडवादेवी रायवाडी. मैदान क्रमांक दोन वरती होणारा सामना जय बजरंग रोहा विरुद्ध पांडवादेवी रायवाडी. आमच्या महिला प्रेक्षकाकडून विनंती आलेली आहे. आणि मैदान क्रमांक एक होणारा सामना श्री गणेश दिवलांग विरुद्ध जय हनुमान उचेडी. मैदान क्रमांक एक वरती होणारा सामना जय हनुमान उचेडी. या चारही संघांनी याची नोंद घ्यायची आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
जय बजरंग रोहा पांडवादेवी रायवाडी, अरे काय सामना होईल. ग्राउंड नंबर दोन साठी फरमाईश आहे हो. आणि नंतर जय हनुमान उचेडे श्री गणेश दिवला मैदान नंबर एक चा सुद्धा भाग्य आहे. अरे या हे सामने क्वार्टर फायनल सेमी फायनल ला होता, सामने पहिल्या फेरीत.
काय म्हणावं या खेळीला, जबरदस्त जबरदस्त ही स्पर्धा. हो हो हो, तुफानी वेग.
डाके सर, मैदान क्रमांक एक साठी श्री गणेश दिवलांग विरुद्ध जय हनुमान उचडी.
सगळ्या
मैदान क्रमांक एक साठी श्री गणेश दिवलांग विरुद्ध जय हनुमान उचडी आणि मैदान क्रमांक दोन साठी जय बजरंग रोहा विरुद्ध पांडवादेवी रायवाडी. आमच्या रसिक प्रेक्षकांच्या विनंतीवरून आम्ही सामना जरा बदललेला आहे. तो मैदान क्रमांक दोन वरती जय बजरंग रोहा विरुद्ध पांडवादेवी रायवाडी आणि मैदान क्रमांक एक वरती श्री गणेश दिवलांग विरुद्ध जय हनुमान उचडी.
ग्राउंड नंबर दोन वर जे रसिक वर्ग आहेत ना, तुमचा पैसा आता वसूल होईल, कारण तुफानी फेरा पाहायला मिळेल. जय बजरंग रोहा पांडवादेवी रायवाडी. अहो आयोजकांना तुम्ही धन्यवाद द्या, काय स्पर्धा भरवली हो. पहिल्या फेरीत हा सामना, पैसा वसूल झाला समजा, कारण सामना काय होईल. निघालाय पुन्हा एकदा फासई संघाचं काळीज चढाई करतोय धीरज खरिवले माझ्या दिली आहे. अहो एक सफरचंद काय पडला, गुरुत्वाकर्षणाचा शोध लागला. इथे माणूस रोड पडतोय, माणुसकीचा शोध लागत नाही. परंतु या माणुसकी शून्य जगात हा kabaddi चा थरार चालू करतोय. निर्देश डाके वन डबल झिरो वन. थांबवला तर टाळ्या होतील, पण थांबवलं तर खाऊ. आणि थांबवला, यश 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 संपादन केलंय. दर्यामध्ये नागा पालख्या उचलल्या गेल्या तो असं म्हणावं लागेल. काही क्षेत्ररक्षक निर्देश डाके रसिक वर्गात खुश झालाय हो. पैसा वसूल आयोजकांचा झाला.
पण निर्देश डाके जर रुलावर आला ना तुफानी फेरा घेईल, मी अगोदर सांगतो. कारण शांत बसलेल्या वाघाला दुबला समजू नका, फाडून खाईल तुम्हाला, नादाला त्याच्या लागू नका. जोपर्यंत समुद्र शांत आहे कोणी पाण्यात पोहावं, उड्या माराव्या किंवा मासे पकडावे, परंतु समुद्र शांत आहे तेव्हा समुद्रात जर सुनामी आली ना, मोठी मोठी जहाज पाण्याखाली जातात. अहो एक दिवस वाघ जंगलाच्या बाहेर आला ना म्हणून वाघाचा दर्जा कमी होणार आहे का? बिलकुल नाही. हा वाघ डरकाळी फोडणार. निर्देश डाके तुफानी सामना होईल. गुणफलक नऊ सतरा. आता आघाडी आहे म्हणून वाघ शांत आहे, जर पिछाडी असेल ना सात सात गुणसंख्या मिळवण्याचं सामर्थ्य या खेळाडूमध्ये. शांत संयमी खेळाडू निर्देश डाके. अनेक मैदानावरचा सर्वोत्कृष्ट खेळाडूचा किताब मिळवणारा हा निर्देश डाके, हे विसरू नका. जे नवयुवक आहेत या पंचक्रोशीमधील खेळाडू झालेले आहेत, निर्देश डाकेसारखी बॉडी कमवा मित्रांनो. बघा नाही सर्व बक्षीस आहेत, कमालीचा संघर्ष आपल्याला करावा लागेल. तर बघूया नऊ सतरा दर्यावर नागाव अंकित खोत आपल्याला धुमाकूळ घालावा लागेल. थर्ड रेड. खरोखर तुमच्या पंचक्रोशीत जे संघ तयार झालेत ना, मी कातलपाडा येथे स्पर्धेला आलो होतो, मला सुद्धा वाटले की मी जिल्हास्तरीय स्पर्धेचं समालोचन करतो. एवढे ताकदवर संघ तुमच्या पंचक्रोशीमध्ये झालेले आहेत, खरोखर छान. आणि या पंचक्रोशीचे अध्यक्ष आणि माजी अध्यक्ष इथे बसलेले आहेत. पंचक्रोशीचा खरोखर इवलेसे रोपी लाविले द्वारी त्याचा वेणू गेला गगनावरी. खरोखर सुरुवात करणं खूप छान आहे. सन्माननीय गणेश सर, आणि तुम्ही आम्हाला जे आज पर्वणी दिलीत ना, जी माहिती अत्यंभूत माहिती आज आम्हाला दिलेली आहे, खरोखर मी हॅट्सअप कुठेही गेलो तरी जेव्हा मी ती माहिती पूर्ण वाचेन तेव्हा सरांचं नाव घेईन. कारण गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालू व्हा पुढे वारसा. जेव्हा आपल्याला कोणतरी मार्गदर्शन करतो तो आपला गुरु असतो. आज अनेक राष्ट्रीय खेळाडू आणि शिवछत्रपती पुरस्कार कोणते खेळाडू केव्हा खेळले हे सर्व माहिती त्यांच्याकडे. खरोखर सर हॅट्स ऑफ सलाम आहे तुम्हाला. आणि तुमच्या पंचक्रोशीचा खरोखर छान खेळ चालू आहे. हो हो एकी जवळ छान रोखला. आता मात्र खिडकी संघानं नागावच्या खेळाडू.
तर यावरती नागाव आज kabaddi ला सोन्याचे दिवस आलेले आहे. रायगड जिल्हा kabaddi असोसिएशन शेकडो घडलेत, हजारो घडतायत, लाखो घडवायचे आहेत. हा उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून हा kabaddi कडे वाटचाल करतोय हा महारथ. याचे सर्व श्रेय जिल्हा असोसिएशनला जातोय. आमचे सर्व पदाधिकाऱ्यांचा सलाम असणार आहे. हो हो, तलवाट काढलेली आहे, मात्र पुन्हा एकदा रोखला गेलाय वारू. नवयोग थोडा मार लागलेला आहे, प्रथम उपचार घ्या. दहा एकोणीस पाणी घेतलं तरी चालेल जर रक्त येत असेल तर. व्यवस्थित खेळ खेळा मित्रांनो. थर्ड रेड तर तेला वाचून किंमत काय समयीच्या वातीला. अहो तेला वाचून किंमत काय समयीच्या वातीला, पाण्याशिवाय किंमत नाही जमिनीच्या मातीला. अहो धारेशिवाय किंमत नाही तलवारीच्या पातीला आणि कबडशिवाय पर्याय नाही रायगडच्या मातीला. तर या रायगडच्या कुशीत आणि आवाजच्या कुशीत हे भव्य दिव्य जिल्हास्तरीय स्पर्धेचं आयोजन सन्माननीय रणजितजी राणे साहेब आणि सन्माननीय अभिजितजी राणे साहेब, स्वर्गीय प्रभाकर सदाशिव राणे स्मृती चषक दोन हजार पंचवीस आपण पाहत आहात. रसिकांनी खचाखच भरलेली ही क्रीडा नगरी, नागेश्वराचं देवस्थान असलेलं आणि कृपादृष्टी असलेलं हे गाव सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, धार्मिक, आध्यात्मिक आणि क्रीडा क्षेत्रात नैपुण्य असं नाव आणि खरोखर या विभागामध्ये या रायगड जिल्ह्याच्या गावाला एक चांगलं गाव म्हणून ओळखलं जातं असं आवास गाव आणि या गावात हा kabaddi चा थरार आहे. आम्ही आवाजची जत्रा ऐकलेले हे नाव, कारण भरपूर मोठा आपण सोहळा आपण करत असतात. तर या नागेश्वरा चरणी एकच प्रार्थना करेल की तुझी कृपा दृष्टी या रायगड जिल्ह्यावर अशीच राहू. जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहे तोपर्यंत तुझा हा सोहळा आम्ही फक्त त्याच आवडीनं आणि गुण्या गोविंदाने साजरा करू. तुझी मायेची शाल या भक्तांवर अशीच राहू दे.
हॅलो, नमस्कार डाके सर, धन्यवाद. मैदान क्रमांक दोन वरती जय बजरंग रोहा विरुद्ध पांडवादेवी रायवाडी.
थर्ड अँड शेवटचा कॉल, जय बजरंग रोहा विरुद्ध पांडवादेवी रायवाडी. आमच्या रसिक प्रेक्षकांच्या विनंतीला मान देऊन आम्ही सामना एक ओव्हरचा दोन ओव्हर घेतलेला आहे. तरी दोन्ही संघांनी त्वरित मैदान क्रमांक दोन वरती यायचं आहे. जय बजरंग रोहा विरुद्ध पांडवादेवी रायवाडी. मैदान क्रमांक एक वरती श्री गणेश दिवलांग विरुद्ध जय हनुमान उचेडे. डाकी सर, आमची एकदा यात्रा तुम्ही बघायला या. नुसतं कॉमेंट्री करू नका, यात्रा अवश्य या तुम्ही आणि इथे येऊन तुम्ही त्याचं समालोचन करा, मग तुम्हाला समजेल कशी यात्रा भरते.
नक्कीच येणार
आम्ही भरवतो ती आमची ग्रामपंचायत कशी यात्रा भरवते तुम्हाला कळेल. धन्यवाद सर.
नक्कीच साहेब, आम्ही उपस्थित राहू, कारण खरोखर आम्हाला सुद्धा तुम्ही संधी द्याल, आम्ही इथे उपस्थित राहू.
डाकी सर, सन्माननीय रणजित शेटाणे व्यासपीठावर आले आहेत, तरी त्यांचं सुतीसुमनाने या ठिकाणी आपण सत्कार करावा असं बोला. डाकी सर, रणजित शेटाणे.
सन्माननीय आदरणीय रणजितजी.